सर मातीतून घमघमले अत्तर, अष्ट दिशातून अभिष्ट चिंतन, झाला जय जयकार, शिवेंद्र बाबा होणार. कसं करंट आला बघा बाबा. ये चमक ये चमक सूरज की नहीं बाबा, ये चमक सूरज की नहीं, अपने किरदार की है. बाबा, ये चमक सूरज की नहीं, अपने किरदार की है. खबर ये आसमान के अखबार की है, खबर ये आसमान के अखबार की है. तत्परता, तपस्विता आणि तेजस्विता, तत्परता, तपस्विता आणि तेजस्वितेचा नितांत सुंदर आविष्कार छत्रपती श्रीमंत शिवेंद्रसिंहराजे भोसले आपल्याला प्रबोधन करतील. पण एकच मिनिट बाबा, तुम्हाला ताटकळत उभं राहावं लागतंय एका काळ्या माणसासाठी. दोन मिनिटं, कारण काय माहित आहे बघा, त्या त्या दादा फॅन्ड्री, त्या फॅन्ड्रीला जरा धरा. विषय काय बघा, हर एक समस्या का समाधान तात्या सल्लागारों के ऊपर रहता है. खरं बघायला गेलं तर दुर्योधनाचा सल्लागार शकुनी होता आणि अर्जुनाचा सल्लागार श्रीकृष्ण होता. सल्लागार कोण आहेत? त्या समन्वय आणि समन्वयातून संघर्षातून समृद्धीकडे जाण्याचा जो मार्ग आहे, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये राजू भैया आणि सुनील तात्या, तुम्हाला टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं कार्यकर्त्यांनी, कारण जे जे चांगलं आहे ते ते घ्यावं आणि सगळ्या दुनियेच्या विकासासाठी दोघांनी एक व्हावं ही भूमिका तुम्ही घेतली. बाबा, तुमच्यापाशी मटेरियल तर आहेच आहे, मटेरियल तर आहेच आहे. तर मटेरियल मतलब सुंदरता की मूरत हो, है की नहीं? तन भी सुंदर, मन भी सुंदर, तुम सुंदरता की मूरत कम होगी. सातार वालों की आपकी जरूरत है, साकार वाले की आपकी जरूरत है. आपल्या माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले, आइए.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. भारत सगळ्या को- कोपऱ्या, हा सगळा जो कोपरा आहे, सगळ्यांना I love you आहे माझ्याकडनं. पण सगळ्यांनी आता भाषण होत तोपर्यंत सगळ्यांनी शांत बसायचं आणि थोडा अरे तुम्ही ह्या कोपऱ्यात या ना. कसं आहे, एक लक्षात घ्या बघा, असं एका वेळ बघा, आता एका वेळेला असं दोन दोन ठिकाणी प्रेम कसं करता येतं? नाही नाही ना, पत्रकार बंधूंनो चेष्टा झाली आहे, नाही तर काय तर माझी निवडणुकीच्या तोंडावर बातमी कराल, माझं होतं नव्हतं कराल. तर आज सातारी उदयनराजे भोसले आज इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर.